अगं गेला माझा सख्खा दाजी गेला, अगं गेला माझा सख्खा दाजी गेला. राती गावठी प्याला बाई, त्याला इंग्लिश भेटली नाही, मग इंग्लिश बोलल्या पायी काय झालं कळलं नाही. म्हटलं दाजी कशाला इंग्लिश बोललो, माझ्या बहिणीला मराठी कळत होती, जशी वळवावी तशी ती वळत होती, तुमच्या इंग्लिशवर दुनिया गळत होती, तुमच्या पार्टीची खबर मिळत होती.
बाई, अशी कोणती इंग्लिश बोलायचा का तुझा दाजी?
काय सांगू दादा, एबीसीडी भारी बोलायचा त्यो.
असो, आणि ते वन टू?
अहो या वन टू पायी फुल टू झाला, अन Gela majha Sakha daji Gela, बाई गेला माझा सख्खा दाजी गेला. आता बहिणीचं होईल कसं, कसं जातील आता दिस, कोण घेईल तिला ड्रेस, कोण पुरवेल तिची हौस. अहो दाजी बघा ना तुमची मैना कशी उघडी पडली. तुमच्या जोडीदार बसतात तिच्याकडे, त्यांना सांगा ना बघा या माझ्याकडे, भारी नटून मी बसले तुमच्या पुढं, किती रडू मी बघून तुमचं मड.
ए बाई, आता किती शिरा? अगं काय चहा पाणी जेवण वगैरे आहे का ना आम्हाला?
अहो तुमच्यासाठी पुलाव केला आणि गेला माझा सख्खा दाजी गेला, अगं गेला माझा सख्खा दाजी गेला. दाजी होता लई चालू, आता पुढं काय बोलू, त्याला आंघोळ नका घालू, त्याचा सस्पेन्स नका खोलू. दाजी ओ दाजी, घालू का तुम्हाला बर्फाच्या पाण्यानं आंघोळ? हा सांगा.
कशाचं टेन्शन घेतलं बरं, तोंड वासून चालले दाजीवर. बघा जात आहे बघा डोळ्यानं सार, आला मैतीला सारा लेडीज कार.
ए बाई, सांग ना तुझ्या दाजीला, चंपा, शिला, लीला आणि ती लल्ली पण आली म्हणावं.
अहो या ललीसाठी तर हा मेला, अन गेला माझा सख्खा दाजी गेला, बाई गेला माझा सख्खा दाजी गेला. या ग बायानो भेटा, किती लुटायचं ते लुटा, त्याच्या खिशात नाही नोटा, आता निदा पटा पटा. दाजी बरोबर ना दाजी? ह्याच होत्या ना रात्री कधी पिल्यावर बायको दिसली नाही, नेहमी लाडाची मनात बसली नाही, नशा उतरता कळालं सारं काही, आता मेल्याशिवाय त्याचा मग उपाय नाही.
ए पुरी, किती गुण गाते तुझ्या दाजीचे. असा गुणवान दाजी भेटेल का तुला परत?
एवढा गुणवान नको मला, गेला माझा सख्खा दाजी गेला, अगं गेला माझा सख्खा दाजी गेला. अरे बाबानो, त्याच्याकडे नीट लक्ष द्या रे. बघा ना कसा जाता जाता मला डोळा मारतोय. हो दाजी, अजून फोड गेली नाही वाटत, पण मला माहीत आहे की त्याची फोड मेल्याशिवाय जात नाही. बरोबर ना दाजी?
बरोबर बरोबर बरोबर, अगदी बरोबर बोलले बाई तू. तुझा दाजी बघता पाक गेला की माग गेला की त्याला खड्ड्यात पुरलं की एकदा. जाऊ दे आता, तू सुटली की नाही? सुटली ना? हस की जरा बोल, हस हस, अगं हस.